आज मी तुम्हाला 2 मिनिटांमध्ये visualisation करून Manifestation कसं करायचं हे सांगणार आहे. तुम्ही 2 मिनिट्स नूडल्स तर नक्की ऐकले असतील, पाहिले असतील, टेस्ट केले असतील. आता 2 मिनिट्स visualisation प्रोसेस काय आहे, ही काय मेथड आहे हे समजून घ्या आणि या पद्धतीने तुमचं Manifestation कंप्लीट करा. ही पद्धत समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Smita Nirale. मी हॅपीनेस लाईफस्टाईल कोच आहे आणि या चॅनलवर आपण आपलं लाईफ हॅपी आणि सक्सेसफुल कसं करू शकतो, law of attraction hooponopono वापरून आपण आपलं लाईफ हॅपी आणि सक्सेसफुल कसं करू शकतो हे पाहत असतो. हे व्हिडिओज तुम्हाला हेल्पफुल वाटत आहेत का? हे व्हिडिओज तुम्हाला हेल्पफुल वाटत असतील तर या व्हिडिओजना नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आमच्याकडे संध्याकाळी 7 वाजता लाईव्ह hooponopono प्रॅक्टिस होत असते. डे टू डे लाईफमध्ये आपले जे छोटे छोटे चॅलेंजेस असतात हे ओव्हरकम करण्यासाठी ही प्रॅक्टिस आहे. याच्यामध्ये डेली वेगळ्या वेगळ्या टॉपिक्सवर प्रॅक्टिस होत असते. तुम्हाला याच्यात पार्टिसिपेट करायचं असेल तर तुम्ही आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. त्या ग्रुपमध्ये तुम्हाला या लाईव्ह hooponopono प्रॅक्टिसचे सगळे डिटेल्स मिळतील. आता आपण बघूया 2 मिनिट्स visualisation टेक्निक काय आहे. बरेचसे सेलिब्रिटीज जसं आलिया भट्ट आहे, शाहरुख खान आहे किंवा क्रिकेटर्स जसं विराट कोहली आहे, हे visualisation टेक्निक वापरत असतात. त्यांना काय एंड रिझल्ट हवा आहे, काय त्यांचं टार्गेट आहे, गोल आहे, ते कंप्लीट झालं आहे असं ते व्हिज्युअलाइज करत असतात आणि ते टार्गेट ते अचीव करत असतात. तर ही जी visualisation प्रोसेस आहे ही आपण आपल्या लाईफमध्ये कशी वापरू शकतो हे स्टेप बाय स्टेप मी आता तुम्हाला सांगणार आहे. आता व्हिज्युअलाइज करत असताना तुमचं काय टार्गेट आहे हे आधी तुम्ही फिक्स करा. याची तुम्हाला आधी क्लॅरिटी हवी की मला XYZ manifest करायचं आहे, ही आधी एक पूर्ण क्लॅरिटी हवी. फॉर एक्झाम्पल, समजा तुम्हाला नवीन गाडी घ्यायची आहे, मोठी गाडी घ्यायची आहे, तर तुम्हाला ही क्लॅरिटी हवी की कोणती गाडी तुम्हाला हवी आहे, त्या गाडीचा कलर काय आहे, हे सगळे डिटेल्स तुम्हाला आधी क्लिअरली डिसाईड करायला हवे आणि मग ती गाडी तुम्हाला मिळाली आहे असं तुम्ही व्हिज्युअलाइज करायचं. त्या गाडीचं मॉडेल, त्या गाडीचा कलर, तुम्ही त्या गाडीमध्ये बसला आहात, त्या गाडीचा तुम्ही एक्सपिरियन्स घेता आहात, तुम्ही ड्रायव्हर गेला आहात, तुमच्याबरोबर तुमचे फॅमिली मेंबर्स आहेत, तो गाडीचा नवीन स्मेल तुम्ही एक्सपिरियन्स करत आहात, गाडीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीचं कुठलं गाणं लावलं आहे, हे सगळे डिटेल्स तुम्ही त्या व्हिज्युअलायझेशनमध्ये व्हिज्युअलाइज करायचे आहेत.
समजा तुम्ही स्टुडंट असाल, तुम्ही एखादी एक्झाम देत असाल, तर ती एक्झाम तुमच्या मनासारखी तुम्ही दिली आहे असं व्हिज्युअलाइज करायचं. तुम्हाला एंड रिझल्ट ऑफकोर्स चांगला रिझल्ट हवा असणार, तर तुम्ही त्या एक्झाम हॉलमध्ये गेला आहात, तुमचा जो क्वेश्चन पेपर आहे तो अगदी तुमच्या मनासारखा आहे. तुम्हाला जे क्वेश्चन्स येत आहेत, जो तुम्ही अभ्यास केला आहे तेच क्वेश्चन त्याच्यात आहेत, तुम्ही ते इझिली सॉल्व्ह केले आहेत. अगदी वेळेमध्ये तुमचा पेपर कंप्लीट झाला आणि तुमचा रिझल्टसुद्धा लागला, तुमच्या मनासारखा तुमचा रिझल्ट लागला, तुम्ही तो रिझल्ट सेलिब्रेट करत आहात. असं पूर्ण पिक्चर व्हिज्युअलाइज करायचं आहे. तुमचा एंड रिझल्ट काही असेल, तुमचा गोल काही असेल, तुम्हाला काय मॅनिफेस्ट करायचं आहे हे आधी तुम्हाला डिसाईड करायचं आहे आणि visualisation प्रोसेसमध्ये त्याचे बारीक बारीक डिटेल्स तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचे आहे. हे डेली तुम्हाला करायचं आहे. आणि हे visualisation जी आहे ही करायची बेस्ट वेळ म्हणजे सकाळी अगदी उठल्या उठल्या. सकाळी जेव्हा आपण झोपेतून उठतो, डोळे उघडतो, त्यावेळेला हे visualisation करायचं आहे. आणि याची दुसरी वेळ म्हणजे रात्री झोपायच्या वेळेला, अगदी झोप लागायच्या आधी हे visualisation करायचं आहे. हे visualisation यावेळेला करायचं कारण असं आहे की या पर्टिक्युलर टाईममध्ये आपलं subconscious mind जे असतं हे ॲक्टिव्ह असतं, त्याच्यामध्ये प्रोग्रामिंग खूप इझिली होत असतं आणि जे प्रोग्रामिंग सबकॉन्शियस माइंडमध्ये होतं तेच आपल्या रिअल लाईफमध्ये मॅनिफेस्ट होत असतं. म्हणून तुम्हाला जे काही मॅनिफेस्ट करायचं आहे ते अशा पद्धतीने त्याचे डिटेल्स या दोन वेळेला तुम्ही व्हिज्युअलाइज करा. आणि ही जी प्रोसेस आहे ही तुम्हाला डेली करायची आहे. आणि ही प्रोसेस करायच्या आधी एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे 108 वेळेला hooponopono चॅन्टिंग करायचं आहे. सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपायच्या आधी 108 वेळेला hooponopono चॅन्टिंग तुम्ही केला तर तुमच्या माइंडमधली निगेटिव्हिटी आधी क्लिअर होईल आणि तुमचं visualisation जे आहे हे चांगल्या पद्धतीने होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला डाऊट येणार नाही किंवा तुम्हाला असं वाटणार नाही की हे खरंच कंप्लीट होईल का, किंवा तुम्हाला डेस्परेशन होणार नाही. अशा कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी तुमच्या माइंडमध्ये येणार नाही आणि या कारणामुळे तुमचं Manifestation खूप इझिली होईल, खूप फास्ट होईल. तुमचं गोल मॅनिफेस्ट व्हायचे जे चान्सेस आहेत हे मल्टिप्लाय होतील. तर अशा पद्धतीने हे तुम्ही 2 मिनिट visualisation करून बघा. सकाळी उठल्यावर hooponopono प्रेयर चॅन्ट करा. समजा 108 वेळेला नाही जमलं तरीसुद्धा चालेल, जेवढ्या वेळेला जमेल तेवढ्या वेळा hooponopono प्रेयर चॅन्ट करा आणि त्याच्यानंतर व्हिज्युअलाइज करा तुम्हाला जे मॅनिफेस्ट करायचं आहे ते. आणि पुन्हा रात्री झोपायच्या आधी hooponopono प्रेयर चॅन्ट करा आणि मग तुमचं visualisation प्रोसेस जी आहे ही कंप्लीट करा.
तुम्हाला डे टू डे लाईफमध्ये जे काही चॅलेंजेस येतात हे ओव्हरकम करण्यासाठी तुम्ही माझ्याबरोबर लाईव्ह hooponopono प्रॅक्टिससुद्धा करू शकता. रोज संध्याकाळी 7 वाजता लाईव्ह hooponopono प्रॅक्टिस होत असते. याच्यामध्ये आपले डे टू डे जे चॅलेंजेस असतात ते वेगळ्या वेगळ्या टॉपिक्स जे असतात त्या टॉपिक्सवर ही hooponopono चॅन्टिंग होत असतं. याच्यात पार्टिसिपेट करण्यासाठी तुम्ही आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला या लाईव्ह hooponopono प्रॅक्टिसचे डिटेल्स मिळतील. I hope आजचं 2 मिनिट visualisation टेक्निक तुम्हाला आवडलं असेल. खूप सोपं आहे, यूज करून बघा आणि Results मिळाले की कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नसेल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आणि लाईव्ह hooponopono प्रॅक्टिसमध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. नेहमी हॅपी राहा, खुश राहा. Thank you.